A solo trip to Mahabaleshwar भाग 3. दुसऱ्या दिवशी सकाळी मनोज लवकर उठला. रात्री तो श्रद्धाचा बराच वेळ विचार करत होता. ती जशी आपल्याला आवडते तसा मी तिला आवडत असेल का? हा म्हणजे आवडतोच मी तिला, पण मला वाटतं हे नातं मैत्रीपुरतंच मर्यादित राहायला हवं, कारण आपल्या घरची परिस्थिती जरा वेगळी आहे. असा विचार करतच तो श्रद्धाच्या खोलीबाहेर पोहोचला. तेवढ्यात श्रद्धाने दार उघडले. येस, आलात तुम्ही? I am ready. Engineer व शहरात राहणारी असूनही श्रद्धाचे राहणीमान मात्र साधे होते. श्रद्धाचे बोलके डोळे आणि साधा मेकअप तिच्या लाल रंगाच्या ड्रेसवर शोभून दिसत होता. त्यावर घातलेले मखमली जॅकेट आणि उबदार अशी सुंदर टोपी तिचे सौंदर्य अधिकच खुलवत होते. मनोज तिच्याकडे पाहतच राहिला होता, पण त्याने स्वतःला सावरत विचारले, तुम्हाला कसं कळलं मी आलो म्हणून? मी तुमची चाहूल घेतली आणि दार उघडले. कोणीही रूम जवळून गेले की पावलांचा एक विशिष्ट आवाज येतो आणि एवढ्या सकाळी तुम्हीच येणार हे मला माहीत होते. अच्छा, बरं, निघूया का आता? श्रद्धाने विचारले. तुम्ही नाश्ता केला? आपल्याला लवकरच जायचे होते म्हणून मी चहा आणि बिस्किट खाल्ले. तसंही आपण आता बाहेर फिरणारच आहोत, तर तिथेच ब्रंच करूया, श्रद्धा म्हणाली. ब्रंच म्हणजे? ब्रेकफास्ट आणि लंच एकत्र झाले की त्याला ब्रंच म्हणतात. थोडक्यात ब्रेकफास्ट लंच सारखा हेवी केला की त्याला ब्रंच म्हणतात, श्रद्धाने स्पष्टीकरण दिले. असे आहे होय. एव्हाना दोघेही हॉटेल बाहेर पडले. दोघेही एकमेकांची कंपनी खूप एन्जॉय करत होते. त्यांना एकमेकांचा सहवास, विचार करण्याची पद्धत नव्याने कळायला लागली होती. या सोलो ट्रिपच्या माध्यमातून श्रद्धा आणि मनोज नकळतपणे एकमेकात कधीच गुंतले होते. दोघेही आधी पॉइंट्स बघायला निघाले. काही वेळाने श्रद्धाला खूप थंडी वाजू लागली. ती अक्षरशः कुडकुडत एका ठिकाणी बसली. मनोजने त्याचे स्वेटर तिला घालायला दिले. आणि तुम्हाला? श्रद्धाने विचारले. अहो, मी माथेरानमधलाच आहे. ही थंडी माझी मैत्रीण आहे. मला काहीही फरक पडत नाही या थंडीचा. नक्की? नाहीतरी आजारी पडाल आणि माझे तुमच्यासोबतचे महाबळेश्वर दर्शन अपूर्ण राहायचे. ठीक आहे ना, मी नसलो तर दुसरं कोणीतरी येईल मग तुमच्यासोबत. नाहीतर मग तुम्ही सोलो देखील जाऊ शकता, नाही का? मनोज म्हणाला. मी नाही जा, मला तुम्हीच पाहिजे. श्रद्धा अगदी लढीवाळपणे मनोजवर रुसली. बरं बाईसाहेब, आजारी पडलो तरी मीच येईल तुमच्यासोबत. आता खुश? हां, मग उत्तम. चला, बोलता बोलता तुम्हाला महाबळेश्वरबद्दल सांगतो आणि जसजसे पॉइंट्स येतील तशी माहिती देखील देतो. चालेल का? की बोर होईल तुम्हाला?
छे, मी नाही बोर होणार. एवढा टुरिस्ट गाईड माझ्यासोबत आहे, मग मला माहिती मिळायलाच हवी. बरं, महाबळेश्वर हे शहर सातारा जिल्ह्यात आहे. सह्याद्री पर्वताच्या पश्चिम घाटातील उंच डोंगरावर वसलेले हे एक थंड हवेचे ठिकाण आहे. ब्रिटिश राजवटीतील मुंबई परगण्याची उन्हाळ्यातील ही एक राजधानी होती, जी चहूबाजूने हिरवळीने सजलेली आहे. येथील लोकसंख्या 12,737 असून येथे मराठी, हिंदी या भाषा बोलल्या जातात. महाराष्ट्राचे नंदनवन म्हणून ओळखले जाणारे हे ठिकाण हिवाळ्यात खूप पर्यटकांनी सजलेले असते. हे बघा, हा मंकी पॉइंट. या ठिकाणाला हे नाव दिलेले आहे त्याला कारण असे की नैसर्गिकरित्या येथे तीन दगड आहेत. ते मंकीसारखे समोरासमोर बसलेले आहेत असे वाटते. बुरा मत देखो, बुरा मत सुनो, बुरा मत बोलो या गांधीजींच्या शब्दांची हे आपल्याला आठवण करून देतात. या खोल दरीत डोकावले की एका मोठ्या पाषाणात तीन हुशार मंकी समोरासमोर बसलेले आहेत असे चित्र नजरेला दिसते. चला आता पुढच्या पॉइंटला जाऊया. समुद्रसपाटीपासून 1340 मीटर उंचीवर असलेला हा महाबळेश्वरमधील आर्थर सीट पॉइंट आहे. एक इंग्रज अधिकारी सर आर्थर यांच्या नावामुळे या जागेला हे नाव मिळाले. अतिशय सुंदर नैसर्गिक देखाव्यासाठी हे स्थान प्रसिद्ध आहे, हे तुम्ही अनुभवू शकता. इथे खाली खूप खोल दरी आहे. मनोजने श्रद्धाला माहिती दिली. एक मिनिट, आपण एक फोटो काढूया का इथे? श्रद्धाने विचारले. नका, मी काढतो तुमचे फोटोज. अहो या हो. श्रद्धाने मनोजला हलकेच खेचले आणि दोघांनी सेल्फी काढला. तेवढ्यात श्याम, मनोजचा मित्र, धावतच तिथे आला. ए मनोज! मनोजने मागे वळून पाहिले. काय रे शहाण्या, लग्न केलं आणि आम्हाला सांगितलं पण नाही? वहिनी नमस्कार, श्याम म्हणाला. तशी श्रद्धा कावरी बावरी झाली. मनोज श्यामला बाजूला घेऊन गेला आणि त्याला खरे काय ते सांगितले. दोघेही पुन्हा श्रद्धाजवळ आले. सॉरी श्रद्धा, मला जरा गैरसमज झाला होता, श्याम म्हणाला. It's okay, चल येतो आम्ही श्याम. मनोजने श्यामचा निरोप घेतला तसा हो हो, श्याम मनोजला चिडवल्यागत हसत हसत म्हणाला. श्रद्धा आणि मनोज पुढे चालू लागले. महाबळेश्वरच्या पूर्व बाजूला हा केट्स पॉइंट्स आहे. इथून हे बघा, हा बलकवडी आणि हा धोम या दोन धरणांचा देखावा दिसतो, मनोज म्हणाला. मनोज एक एक पॉइंट चालत चालत श्रद्धाला दाखवत होता आणि माहिती देत होता. हे बघा, हा needle hole point, elephant head point. या खडकाला नैसर्गिकरित्या सुईसारखे भोक आहे, ते सहज दिसते म्हणून त्याला निडल होल असे नाव दिलेले आहे. हा पॉइंट हत्तीच्या सोंडेसारखा दिसतो म्हणून त्याला एलिफंट हेड म्हणून ही प्रसिद्ध आहे. मनोजने श्रद्धाला माहिती दिली. Photo please. यावेळी मात्र मनोजने तिचा एकटीचा फोटो काढला. दोघेही आता झपाझप पावले टाकत पुढे चालत होते. श्रद्धाचे मन गाणे गात होते. चित्रफितीत तुझ्या सवे क्षण हे गोठवावे, अबोल लाजरा तू तरीही गीत गा माझ्या सवे.
हा Wilson point. Sir Leslie Wilson हे सन 1923 ते 1926मध्ये मुंबईचे राज्यपाल होते. त्यावरून या पॉइंटला त्यांचे नाव दिले आहे. महाबळेश्वरमधील हा एकच पॉइंट असा आहे की येथून तुम्ही सूर्योदय आणि सूर्यास्तही पाहू शकता. महाबळेश्वरच्या अलौकिक निसर्गाची आकर्षकता तुम्ही येथून न्याहाळू शकता, मनोज म्हणाला. काय भारी नजारा आहे यार इथे. ऑसम. फोटो? मनोज तिचा फोटो काढणार तेवढ्यात तिने त्याला पुन्हा स्वतःकडे खेचले आणि दोघांचा फोटो मनोजने काढला. खरं तर तिचे हे खेचणे मनोजला आवडत होते, परंतु उगाचच प्रेमरोग अंगाशी यायला नको ही भीतीही त्याला सतावत होती. बरं, तो तिला असे काही करण्यापासून रोखू शकत नव्हता, कारण तिला वाईट वाटू नये, तसेच ती अशीच स्वच्छंदी मनसोक्त बागडणारी राहावी, आपल्याशी नाराज होऊ नये असेही त्याला वाटत होते. असेच काही वेळातच दोघांनी जवळपास सारेच पॉइंट्स बघितले. चला, आज न थांबता तुम्हाला मी सगळे पॉइंट्स दाखवले, मनोज म्हणाला. हो, मजा आली खरी, पण आता मात्र पोटात कावळे ओरडत आहेत. चला, छान जेवू घालतो तुम्हाला, तिच्याकडे पाहत हसत हसत मनोज म्हणाला. दोघांनी जेवणावर मस्त ताव मारला आणि ते पुन्हा हॉटेलवर जायला निघाले. दमले मी आज. एवढी चालण्याची सवय नसेल ना तुम्हाला? हो, श्रद्धा थकलेल्या सुरात म्हणाली. हे पहा, आलं आपलं हॉटेल. आता मस्त झोप काढा. जेवण तर झालंच आहे तुमचं. हो, श्रद्धा थकलेल्या सुरात म्हणाली. ओके, उद्या येतो मग मी सकाळी 10 वाजता. उद्या कुठे जायचे? श्रद्धाने विचारले. महादेव, पंचगंगा मंदिर आणि वेण्णा लेक. मनोज गेल्याबरोबर श्रद्धा रूमचा दरवाजा लावून लगेचच झोपली. मनोजला मात्र तिची दया आली. घरी जाताना त्याने आपला मित्र आनंदला श्रद्धाला काय हवे नको ते बघायला सांगितले. तेवढ्यात हॉटेल मॅनेजर मनोज समोर आले. काय मनोज, मॅडमला महाबळेश्वरचे छान दर्शन करवतो आहेस ना? मॅनेजरने विचारले. हो सर. गुड. त्यांची काळजी घे, काय हवे नको ते बघ. हो सर. एकीकडे मनोज श्रद्धामध्ये गुंतत चालला होता, तर दुसरीकडे हे प्रेम तर नाही ना हा प्रश्न त्याला भेडसावत होता. म्हणजे प्रेम आणि मैत्री यांच्यात अंतर राखावे की नाही, आणि राखले तर श्रद्धा माझ्याविषयी काय विचार करेल या विचारात मनोज हरवला होता. तो घरी आला आणि हॉलमध्येच झोपला. दुसऱ्या दिवशी श्रद्धा लवकर उठली. थंडी असूनही तिने आपल्या रूमची खिडकी उघडली. निसर्गाचे ते विहंगम दृश्य खरोखर सुंदर होते. खरंच देवाची किमया अगाध आहे. निसर्गाची इतकी सुंदर रचना विधाता कशी काय करू शकतो हा विचार श्रद्धाच्या कोमल मनात डोकावला.
जवळपास 15-20 मिनिटांनंतर तिने स्वतः आवरायला सुरुवात केली. ती तयार होऊन मनोजची वाट बघू लागली आणि पुन्हा विचारात हरवली. काल मनोज महाबळेश्वरची भौगोलिक माहिती किती छान सांगत होता. सर्व पॉइंट्स त्याने छान एक्सप्लेन केले. अजून एक गोष्ट मला खटकते आहे. माझे मन मनोजला भेटल्यापासून त्याचाच विचार करत आहे. मी त्याच्यात प्रेमात पडले की काय? तेवढ्यात दारावरची बेल वाजली. Hi, good morning. Good morning. आज माझी चाहूल नाही लागली का तुम्हाला? मनोजने हसत श्रद्धाला विचारले. तुमचाच विचार करत होते मी आत्ता, श्रद्धाने उत्तर दिले. हो का? मनोज लाजून शहारला. म्हणजे काल तुम्ही सारे पॉइंट्स किती छान समजून सांगितले. आता ही माहिती मी कधीही विसरणार नाही, श्रद्धाने आपल्या बोलण्याचे स्पष्टीकरण दिले. असे होय, thank you. श्रद्धा उठली. तिचा पाय अडकून ती पडणार तोच मनोजने तिला झेलले. दोघांची नजरानजर झाली. श्रद्धा आणि मनोज एकमेकांचा स्पर्श, सुवास अनुभवत होते. मनोज सावरला आणि त्याने श्रद्धाला अलगद उभे केले. पाय ठीक आहे ना? मनोजने विचारले. हो. महाबळेश्वरच्या गुलाबी थंडीत लाजत श्रद्धा मनोजच्या बाहुपाशात स्थिरावून जणू काही खूप सुखावली होती. आपण मनोजचेच व्हावे असे तिचे मन तिला सांगत होते, पण मनोज आपल्याबद्दल असा विचार करत असेल? विचारांच्या तंद्रीत असलेल्या श्रद्धाला मनोजने हलवले. हां, काय हे? मी तुम्हाला तीनदा विचारले नाश्ता काय हवाय म्हणून, पण तुम्ही तुमच्याच विचारात गुंग आहात. दारात रोहित उभा आहे ऑर्डर घ्यायला. ते मी जाऊ द्या. रोहित, छान पोहे आणि चहा आण मॅडमसाठी. पळ. मनोजने रोहितला सांगितले. हो दादा. रोहित मनोजसोबत याच हॉटेलमध्ये सर्वंट म्हणून काम करायचा. मनोजच्या अशा वागण्याने श्रद्धा जरा नाराज झाली. त्याला का नाही कळत माझ्या मनातल्या भावना? एवढ्या कठोर हृदयाचा आहे हा, शहाणा कुठला. श्रद्धा मनोमन पुटपुटली. काही म्हणालात? मनोज मोबाईल बघत श्रद्धाला म्हणाला. नाही, मी कशी बोलणार? सारे तर तुम्हीच ठरवत आहात इथे आल्यापासून. अरे, हिला जरा इग्नोर काय केलं आणि ही तर माझ्यावर जाम भडकली. बाप रे, आता काय करावं? मनोज मनात कुजबूज सुरू झाली. श्रद्धा मनातच पुटपुटली. रुसवा फुगवा एक खेळ तुझ्यात मन गुंतवण्याचा, हो कशी अलिप्त मी, तूच आधार आता जगण्याचा. क्रमशः लेखिका सौ प्रियंका शिंदे बोरुडे.